विटा हायस्कूल येथे वार्षिक शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न. विटे शहरातील विटा हायस्कूल व संजय भगवानराव पवार ज्युनियर कॉलेज येथे 5 डिसेंबर ते शनिवार दिनांक 7 डिसेंबर अखेर शालेय वार्षिक क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन स्कूल कमिटी सदस्य ॲडव्होकेट सुभाष पाटील बापू व विद्यालयाचे प्राचार्य जाधव HS यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी विद्यालयाचे सुपरवायझर श्री देशमुखे SS व भंडारे KS तसेच सर्व शिक्षक उपस्थित होते. या क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डी, खो खो व सांघिक खेळ तसेच बुद्धिबळ, कॅरम, योगा, 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, लांब उडी, गोळाफेक, थाळीफेक अशा वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये विद्यालयाच्या अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व आपले कौशल्य दाखवले. त्याचबरोबर संगीत खुर्ची, सॅक रेस, लिंबू चमचा व स्लो सायकलिंग अशा फनी गेम्सचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे आयोजन विभाग प्रमुख श्री MV Patil, सौ फत्तेपूरकर मॅडम व सर्व क्रीडा शिक्षकांनी केले. स्पर्धा सुरळीत पार पाडण्यासाठी NCC विभाग प्रमुख श्री तराळेकर सर व NCCचे अन्य सहकारी यांनी बहुमोल सहकार्य दिले. क्रीडा स्पर्धा पार पाडण्यासाठी विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे योगदान लाभले. या क्रीडा स्पर्धेची सांगता शनिवार दिनांक 7 डिसेंबर रोजी इयत्ता 10वी विरुद्ध इयत्ता 10वी ड यांच्या अंतिम कबड्डी सामन्याने झाली. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विटा शहर प्रतिनिधी सिराज शिकलगार यांनी.